नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात जे आपली द्राक्ष शेती करायचा प्रयत्न करतोय त्यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, यंदा आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं इतक्या खराब वातावरणात सुद्धा कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती करण्याचा प्रयत्न करायला लागलोय. वातावरण आता आज तारीख आहे दहा एक दोन हजार चोवीस, अकरा तारखेपासून वातावरण पुन्हा चांगलं होतंय, टेम्परेचर पुन्हा वाढते, पण पुन्हा मिलीबगचा त्रास होण्याची शक्यता आहे. ह्यासाठी बागायतदार बंधूंनो, आपण एक फॉर्म्युलेशन तयार केलंय, त्याला आपणच नाव बटलर असं नाव आपण त्याला दिले. रिझल्ट आपण तिन्ही टप्प्यात घेतले आणि तिन्ही टप्प्यात सुंदर रिझल्ट्स मिळाले, म्हणून मी आपणाशी ह्या विषयावर संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, मिलीबग ही कीड अठ्ठावीस ते बत्तीस दिवसापर्यंत चालते. मी पाठीमागे तुम्हाला बोललो होतो की दर आठव्या दिवशी आठ चौक बत्तीस किंवा सात चौक अठ्ठावीस किंवा दर सातव्या दिवशी जो दिवस आपण ठरवला त्याच दिवशी त्या बागेला मेटा आणि व्हर्टीनं धुवून घ्या, हम्म किंवा साध्या कीटकनाशकानं धुवून घ्या, पण ते कीटकनाशक युरोपियन कंट्रीला चालणारं असावं किंवा मेटा व्हर्टीनं धुतलं तर त्याचे रिसिड्यू राहत नाहीये. धुवून घेत असताना म्हणजे त्या मिलीबगची एक ते चार दिवस अंडी अवस्था, चार ते नऊ किंवा अकरा दिवसापर्यंतची ती बाल्यावस्था, त्याच्यावर कोणतीही कोटिंग नसतं. अकरा ते चोवीस दिवसा किंवा सव्वीस दिवसापर्यंत त्याच्यावर येणारी जी पांढरी पावडर असते त्यामुळे ती पांढरी पावडर कट करून फिश ऑइल टाकून किंवा मेनसर द्रावण त्याच्यावरचं निघून जाऊन मग जे आपल्याला स्प्रे घ्यावा लागतो तो स्प्रे, त्यानंतर चोवीस ते अठ्ठावीस किंवा सव्वीस ते बत्तीस दिवसापर्यंत जी लाईफ सायकल जाते तिथं ती मिलीबग अंडी घालतो आणि तो आपोआप मरून जातो. ह्यात जी कमकुवत जी स्टेज आहे ती आहे पाच ते नऊ किंवा अकरा दिवसाची बाल्यावस्था, ती आपल्याला मारायची आहे. हे वर स्प्रे घेत असताना जमिनीतून आपण जी वेगवेगळी कीटकनाशकं देत होतो, म्हणजे डेंटॉसो असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारची जी आपण बाजारात मिळणारी औषधं ती ड्रीपमधून किंवा ड्रेचिंग करून देत होतो, त्याऐवजी आता आपण जमिनीतून बटलर एकरी दोन लिटर ड्रीपमधून द्यायचा आहे. त्याच्यात एक जैविक आपण एक औषध देण्याचा प्रयत्न केला आहे. तो जमिनीतला मिलीबग हा नव्याण्णव टक्क्यापर्यंत कंट्रोल करतो.
म्हणजे वर आपण मेटावर्टीनं बाग धुवून घेतली आणि जमिनीतून जर आपण हा बटलर ड्रीपमधून दिलं तर जमिनीतला मिलीबग ते बटलर शोधून खाते. म्हणजे जमिनीत पुढारी असेल, पुढाऱ्याच्या मुळावर वाढतो, तण असतील तणाच्या मुळावर मिलीबग वाढतो. हा मिलीबग जमिनीतला जमिनीतच जर संपून गेला, वर वा जो जमिनीतून जो ऐंशी टक्के वर जो जातोय तो मिलीबग जर खालीच कंट्रोल झाला, वरचा मिलीबग जर आपण स्प्रेनं कंट्रोल केला तर ह्या दोन्ही कंट्रोलमधनं आपल्याला अत्यंत चांगलं कंट्रोल मिळतोय. त्याचं अत्यंत चांगल्या ट्रायल्स आपण घेतल्या आणि मगच आपणाशी हा संवाद साधण्याचा प्रयत्न केला. लक्षात आलं बागायतदार बंधूंनो, ह्याचा जरूर वापर करण्याचा प्रयत्न करा. अत्यंत स्वस्त आणि अत्यंत कमी पैशात आपल्याला मिलीबगचं कंट्रोल मिळते, कारण महागडी कीटकनाशकं बाजारात आहेत आणि त्याचे रेसिड्यू सुद्धा प्रचंड राहत आहेत. ह्याचे रेसिड्यू सुद्धा राहत नाही आहेत, बटलरचे रेसिड्यू राहत नाही आहेत. मेटारायझम आणि व्हर्टिसिलियम लेकानिनम किंवा व्ही बी एम म्हणजे व्हर्टिबॅसी मेटा ह्यानं जरी बाग धुवून घेतल्या आणि जमिनीतून जर बटलरचं आपण ड्रेचिंग करूयात, ड्रीपमधून दिलं तरी हे चालतं, त्याचं ड्रेचिंग घ्यायला पाहिजे अशातला भाग नाही आहे, पाण्याचा ताण द्यायला पाहिजे अशातला भाग नाही आहे. पाणी नियमित चालू ठेवलं आणि बटलर ड्रीपमधून दिलं तरी उलट तो बटलर चांगल्या पद्धतीने जमिनीत रिप्रोडक्टिव्ह होतोय. म्हणजे हा बटलर एकदा दिला तर तो वाढतही राहतोय जमिनीत, त्यामुळं त्याचा अत्यंत चांगला फायदा होऊन जाईल. बागायतदार मित्रांनो, बटलर वापरायचा खरोखर प्रयत्न करा आणि कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती करण्याचा प्रयत्न करा. मी जो आपणाशी संवाद साधला तो कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.